मी Dr Supriya Puranik, test tube baby consultant आणि 30 वर्षापासून ऑब्स्टेट्रिक गायनिकची प्रॅक्टिस करते. बऱ्याच वेळेला आपल्याला प्रश्न पडतो, आपल्याला फायब्रॉइड होतात तरी का आणि त्याची वाढ कशी रोखायला हवी? तर फायब्रॉइड होण्याचं मुख्य कारण थोडं जेनेटिक पण असतं, पण त्याचबरोबर आपल्या लाईफस्टाईलशी पण निगडीत असतं. फायब्रॉइड हे आपल्या शरीरातल्या इस्ट्रोजन नावाच्या हार्मोन्सच्या डॉमिनन्समुळे होत असतं आणि फायब्रॉइडची वाढ आपल्याला रोखण्यासाठी किंवा नवीन फायब्रॉइड जे काही येत असतात ते कंट्रोल करण्यासाठी आपल्याला आपल्या लाईफस्टाईलमध्ये सुधार करणं खूप गरजेचं असतं. जसं की आपल्याला anti inflammatory diet घ्यायला लागतं. अँटी इन्फ्लमेटरी डाएटमध्ये कडधान्य, संपूर्ण धान्य, भाज्या, फळं याचा समावेश करायला लागतो. त्याचबरोबर omega 3 फॅटी ॲसिड्स असतात ते आपल्याला वाढवावे लागतात. त्यासाठी फ्लॅक्स सीड्स, अक्रोड याचं सेवन आपल्याला करावं लागतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीरातलं इस्ट्रोजनचं प्रमाण कमी करण्यासाठी लिव्हरचं कार्य चांगलं लागतं आणि त्याचबरोबर आपल्या आतड्यांचं कार्य चांगलं लागतं. कारण आपल्या आतड्यांमध्ये काही हेल्पफुल बॅक्टेरियाज असतात. ते बॅक्टेरियांचं प्रमाण जर चांगलं असेल तर ते इस्ट्रोजन आपल्या शरीरातून क्लिअर करतात, मेटाबोलाइज करून टाकतात. पण आपल्याला ब्लोटिंग असेल, कॉन्स्टिपेशन असेल, आपली पचनसंस्था चांगली नसेल तर मात्र हे बॅक्टेरियाज नष्ट होतात आणि आपल्या शरीरातलं इस्ट्रोजन हे सर्क्युलेशनमध्ये परत जातं. यामुळे आपलं पाचन सुधारण्यासाठी आपण भरपूर फायबर्स घेतले पाहिजेत. त्याचबरोबर प्री अँड प्रोबायोटिक्ससुद्धा आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात पाहिजेत. दुसरा महत्त्वाचा ऑर्गन असतो लिव्हर. लिव्हरमधून सुद्धा इस्ट्रोजन जे जास्तीचं असतं ते मेटाबोलाइज होतं आणि ते डिस्ट्रॉय होऊन जातं आणि इस्ट्रोजनचं प्रमाण कमी येतं. जेव्हा आपल्याला फॅटी लिव्हर असेल किंवा आपण अल्कोहोलचं सेवन करत असू किंवा आपण जास्त प्रमाणात प्रोसेस्ड फूड खात असू तर लिव्हरचं कार्य मंदावतं. तर लिव्हरचं कार्य आपल्याला चांगलं ठेवण्यासाठी हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. प्रोसेस्ड फूड, तळलेले पदार्थ हे घ्यायला नाही पाहिजेत. अल्कोहोल, सिगरेट स्मोकिंग बंद केलं पाहिजे आणि भरपूर पाणी आणि पालेभाज्या खाल्ल्या पाहिजेत. स्ट्रेसचा पण फार महत्त्वाचा रोल असतो शरीरातले हार्मोन्स बॅलन्स करण्यासाठी. त्यामुळे आपण स्ट्रेस कमी केला पाहिजे. थोडं प्राणायाम, मेडिटेशन याच्यावर आपल्याला भर दिला पाहिजे. अगदी आनंदी जीवन जगलं पाहिजे. कुठल्या तरी खेळाची एखादी आवड आपण निर्माण करून तो खेळ नियमित खेळला पाहिजे. स्ट्रेस कमी करण्यासाठी रोजचा एक्सरसाइज करणं फार गरजेचं असतं. त्यामुळे जॉगिंग, वॉकिंग हे करणं फार गरजेचं आहे. आणि last but not the least, टॉक्सिन्सपासून आपल्याला आपला बचाव केला पाहिजे.
अगदी साधं प्लास्टिक जरी आपण म्हटलं तरी प्लास्टिकमध्ये असे काही केमिकल्स असतात की ते आपल्या इस्ट्रोजन बरोबर कॉम्पीट करतात. त्यामुळे प्लास्टिकच्या आपल्या जीवनातील वापर आपण कमी केला पाहिजे. वेगवेगळे परफ्युम्स असतात, ब्युटी प्रॉडक्ट्स असतात, काही त्यात केमिकल्स असतात, त्याचबरोबर फर्टिलायझर्स, प्रिझर्वेटिव्ह. त्यामुळे आपण जे काही खातो ते स्वच्छ धुवून, 2-3 वेळा धुवून, फळंसुद्धा खाताना व्यवस्थित ती धुवून आपण त्याचा वापर केला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टींनी आपल्या शरीरातलं इस्ट्रोजन आपण कमी करायचा प्रयत्न केला पाहिजे, जेणेकरून आपली फायब्रॉइडची वाढ कमी होते. त्रास पूर्णपणे जातो किंवा फायब्रॉइड नष्ट होतात असं नाही मी म्हणत, पण फायब्रॉइडचा जो त्रास होत असतो तो कमी होतो किंवा फायब्रॉइडची ग्रोथ जी आहे ती कमी प्रमाणात होते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं फायब्रॉइडची वाढ कमी करण्यासाठी किंवा कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी आणि नवीन फायब्रॉइड येऊ नयेत म्हणून आपण आपल्या जीवनशैलीमध्ये काय बदलाव केले पाहिजेत. आणि ह्यासारखे व्हिडिओ तसंच gynaec, infertility, IVF videos बघण्यासाठी आपलं हे मराठी चॅनल नक्की बघत जा. धन्यवाद.